ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज आपण आकर्षण मंत्र पाहणार आहोत. म्हणजे आकर्षण मंत्र. आता आकर्षण मंत्र म्हणजे काय, की समजा नवरा बायको असतात. आता नवरा बायकोमध्ये समजा भांडणं होतात काही कारणास्तव आणि मग ते एकामेकापासून दुरावतात. नवरा समजा नांदवत नाही असं होतं. मग ती बाईला वाटतं की मला नांदवावं. आता काही काही भानगडी आहेत, जे का नवरा बायकोमधल्या जी भानगडी समजा आपण म्हणतो दुरावा निर्माण झाला आणि मग एकाला वाटतं की मी जावं, नांदावं. अगर नवऱ्याला वाटतं की बायको जर पळून गेली असेल माहेर तर तिनं यावं आपल्या परत, असं वाटतंय. त्यासाठी हा आकर्षण मंत्र असतो. म्हणजे या मंत्राद्वारे जी आपल्यापासून गेलेली व्यक्ती, दुरावलेली व्यक्ती ही जवळ करता येते. म्हणजे पूर्वीच्या स्थितीमध्ये आणता येते ती. आता हा मंत्र आता कधी करायचा आहे, कसा करायचा आहे आणि केव्हा सुरू करायचा आहे आणि मंत्र कोणता आहे हे पाहणारच आहोत. आता हा मंत्र सांगण्याचं कारण काय, माझ्याकडे तसे फोन येतात, लोक विचारतात. आता 4-8 दिवसाखालची गोष्ट आहे. मला एक तिकडल्या साईडकडून म्हणजे बुलढाणा साईडकडून एक फोन आला होता की आता त्या व्यक्तीचं वय फार म्हणजे बरंच होतं. एक मुलं जवळजवळ आता त्यांचे मोठे झालेले होते, 25-26 वर्षाचे इथं लेकरं. आणि ती एवढा चांगला मोठा संसार चांगला चाललेला असताना ती बाई घरातून निघून गेली. आता ते नवऱ्यानं फोन केला, सांगितलं बाबा की असंच निघून गेले. म्हणलं काय झालं, काय झालं, काय किरकोळ भांडण झालं तर म्हणले, पण एवढं कशी निघून जायसारखं नव्हतं म्हणले. पण असं झालं की आता ते सांगायसारखं नाही म्हणले तुम्हाला. म्हणले तिचं समजा प्रेम प्रकरणच निघालं म्हणले. बरं असो, आता कळलं, आता वय एवढ्या वयात बी आहे, हां, तरीही मी त्याला विनवणी आहे इतर माणसाकडून सांगून किंवा येत जाऊ दे, ते सोडून दे परत.
तिला फक्त निमित्त पाहिजे होतं. मी मारले ते एक निमित्त झालं म्हणले. म्हणजे म्हणतात ना की कावळ्याला आलं उडायचं, फट्याला आलं मोडायचं, तसला प्रकार झाला. म्हणजे तिला अगोदरच निमित्त पाहिजे होतं. तर ते गेले म्हणले, आता 7-8 महिने झालं म्हणले ते. यायचं नाव बी घेत नाही, नाही म्हणते मला नांदायचं. आता कसं आहे, तर लेकरं मोठाली इथं, आता लग्नाचे वगैरे काय करायचं, तर काय करू म्हणले मी आता सोयऱ्या दायऱ्यामध्ये कसं सांगायचं की आता ही म्हणजे मुलाची काय काय तुमची पत्नी कुठे आहे, मुलाची आई कुठे आहे, असं काय विचारलं तर मी म्हणजे काय काय सांगायचं म्हटले. आता मग खरं आहे बाबा म्हणलं तुला अंधारातून काय करायचं ते कर, पण इथं इथं घरी राहा. आता एवढंपर्यंत झालं म्हणले बोलणं. आता ही बोलायच्या नसतात गोष्टी म्हणले, पण बोलावं लागलं. एवढं स्पष्ट बोललो की बाई फक्त तू इथं इथं राहा, घरात राहा, तुला काय करायचं ते कर कुठं अंधारात, पण घरी राहा. असं झालं म्हणले. तर त्यासाठी म्हणले काही सांगा जेणेकरून ती परत यावी घरी. हे म्हणून हे जे मंत्र, मग अशा प्रकारच्या बऱ्याचशा जणांच्या भानगडीत, म्हणून मला हा मंत्र आज सांगावा असं वाटतो, कारण खूप जणांच्या अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या भानगडी असतात. आता एवढंच सांगायचं की एवढे मोठे झालेले असतात, त्यांना म्हणजे काय काय म्हणजे समजा लेकरा बाळाचं कुठलं काही करायचं विचार येत नाही, आपण काय करायला लागलो काय. आणि प्रपंचात विस्तकटा करून टाकतात. तर असो, आपल्याला ते बाकीचं तुम्हाला लक्षातच आलं असेल की फक्त हे कशासाठी करायचं आहे मंत्र, इतर ह्यांनी वापरू नये. हा मंत्र म्हणजे सांगण्यापूर्वी तुम्हाला एक सांगतो की इतर लोकांनी कुणी ते मंत्र जे का नवरा बायकोमध्ये जे आहेत समजा दुरावास वगैरे, त्यांच्यासाठी इतर लोकांनी कुणीही तो मंत्र वापरू नये, त्याचा गैरवापर करू नये. त्याचा गैरवापर वगैरे केला तर त्याचं काही गोष्टी उद्भवल्या तर त्याचा जबाबदारी माझ्याकडे नाही राहणार. तर आता मंत्र सांगतो तुम्हाला, मंत्र नीट ऐकून घ्या अथवा लिहून ठेवा. <clears throat> ओम कामिनी, त्या जी गेलेले व्यक्ती अगर आपल्यापासून दुरावलेल्या व्यक्तीचं नाव पुढे टाकायचं आणि स्वाहा. आलं लक्षात? ओम कामिनी अमुक अमुक दिवस कोण व्यक्ती तिचं नाव आणि स्वाहा. तर हा मंत्र आपल्याला सिद्ध करता येतो अमावस्या दिवशी, लवकर सिद्ध होतो. 11,000 मंत्र केल्यानंतर हा मंत्र सिद्ध होतो. आता हा मंत्र सिद्ध करण्यापूर्वी काय काय करावं लागतं ते सांगतो तुम्हाला.
प्रथम आपल्याला स्मशानामध्ये जाऊन तिथली जी माती आहे ती माती घेऊन यावं लागते. आणि ती माती घेऊन आल्यानंतर आपल्याला रात्रीच्या 12 वाजता हा मंत्र आपल्या घरी एकांतमध्ये हा मंत्र हातपाय वगैरे धुवून व्यवस्थित मंत्र जी माती आणलेली ती माती अशी हातामध्ये धरायची आणि मंत्र 3 वेळेस बोलायचा आणि परत माती ते एखाद्या कशामध्ये तरी बांधून ठेवायची. आता बांधून ठेवल्यानंतर मंत्र मग तो चालू करायचा. आता तुम्हाला मोजण्याची पद्धत तुम्ही तुमच्या तुमच्या जपन मंत्र जप करायचं असेल तर माळनेच करावं असं काही नाही. माळ असेल रुद्राक्ष त्यांनी करा, नाही तर दुसऱ्या कुठल्याही वस्तूंना असं मोजून करण्यासाठी. सलग 11,000 वेळा तो मंत्र बोलायचा अमावस्याच्या दिवशी, म्हणजे लवकर सिद्ध होतो पटकीने. एरवी होतो पण खूप वेळ लागतो त्याला. आणि हा मंत्र सिद्ध झाल्यानंतर याचं कामकाज तुम्हाला दररोज हा मंत्र, याला नेम नाही, तुम्ही किती 1100 घ्या, 108 घ्या, त्याच्यापेक्षा जास्त घ्या, कमी घ्या, काही नाही. फक्त मंत्र नियमितपणे दररोजची दररोज 21 दिवस बोलायचा आहे मंत्र. 21 दिवस. आणि आमुष्या आले, जर तुम्ही मध्यंतरी आमुष्या आले तर 11,000 करायचा. आता हा मंत्र असा केल्यानंतर तो मंत्रामध्ये एक पॉवर येते आणि जी व्यक्ती आहे तुमच्यापासून दुरावलेली ती व्यक्ती आकर्षित होते, परत येते. तर बऱ्याच गोष्टीला आपल्या ते मंत्राद्वारे होत असते सिद्ध. आता हा मंत्र फक्त कुणावरही म्हणजे करू नका, फक्त नवरा बायकोसाठीच करा, कारण हा मंत्र त्याचं काम ते करतं, म्हणून त्याचा गैरवापर करू नका. फक्त कुण्या एखाद्या स्त्रीला आकर्षण करायचं, एखादी वैवाहिक स्त्री त्याची त्याच्या प्रपंचात असून त्याला आकर्षण अथवा एखाद्या पुरुषाला काहीतरी आकर्षण करायचं, मुलामुलीचं असं काही असले काही प्रकार काही करू नका. तर असो, फक्त ही सुखी संसार व्हावा यासाठी हा मंत्र सांगितलेला आहे. शक्यतो मी मंत्र आजकाल असे सांगतच नव्हतो, परंतु मला ते त्या व्यक्तीनं सांगितलेलं मलाच कसं तरी वाटलं, म्हणून मी अशा काही बऱ्याच व्यक्ती असतात की ते सांगू शकत नाहीत आपल्यापर्यंत, तर त्यांनाही मंत्राद्वारे त्यांचं हे काम व्हावं यासाठी मी हा मंत्र सांगितलेला आहे. तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.